नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि तुम्ही पाहत आहात Mood and Food Maraathi. तर आपली एक सबस्क्रायबर बरेच दिवस झालं ताई चिकन सिक्स्टी फाय बनवा म्हणून मागं लागली होती आणि मी बनवते बनवते म्हणायची, त्या बनव बनव म्हणायच्या, मी बनवते बनवते म्हणायची, पण आज त्याचा मुहूर्त आलेला आहे फायनली. तर मी इथं बोनलेस चिकन घेतलेलं आहे अर्धा किलो. याचे पीस मी तिकडूनच करून आणलेले आहेत. जास्त पीस छोटे करायचे नाही, जास्त मोठे करायचे नाहीत, जेणेकरून व्यवस्थित ते तळले जातील अशा साईजचे पीस पाहिजेत. याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची, मीठ घालायचं, तीन चार चमचे दही घालायचं, तुम्हाला हवं असेल तसं तिखट घालायचं, कढीपत्त्याचे तुकडे तुकडे करून घालायचे. नंतर याच्यामध्ये ए एम मसाले यांचा स्पेशल कोल्हापुरी चिकन टिक्का फ्राय मसाला घालायचा आहे. हा मसाला घातल्यानंतर आपल्याला धने पावडर, गरम मसाला वगैरे घालायची गरज नाही, कुठलाही कलर ॲड करायची गरज नाही. आणि नंतर दोन चमचे मी इथं कॉ कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. तर सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हे एक ते दीड तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये, फ्रीजरमध्ये नाही. नंतर बघू शकता तुम्ही फ्रीजमध्ये मी हे एक तासभर ठेवलं होतं आणि आता ते काढून आपण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालेलं पाहिजे. तेल जर कमी गरम असेल तर चिकन तेल ओढून घेतं आणि तेल जर जास्तच गरम झालं असेल तर चिकन करपूसुद्धा शकतं. त्याच्यामुळं तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवरती चिकन आपण छान असं तळून घ्यायचं आहे. चिकन सिक्स्टी फायचं चिकन जे आहे ते जेवढं मॅरिनेट होईल ना तेवढं ते उत्तम बनतं. तर बघू शकता मस्त असा कलर न वापरता छान असा चिकनला कलर आलेला आहे. आणि याच पद्धतीने मी सगळे जे चिकन आहेत ते चिकनचे पीस जे आहेत ते तळून घेणार आहे. बाय the way, हे चिकन मी टिफिनला सुद्धा दिलं होतं आणि त्यांना एवढं आवडलं की काही विचारूच नका. ते म्हणत होते ताई आम्हाला रेसिपी सांगा याची, तर म्हटलं व्हिडिओ येईल तेव्हा मी तुम्हाला त्याची लिंक पाठवते, बघा. तर इथं मी सगळे चिकनचे पीस जे आहेत ते तळून घेतलेले आहेत आणि एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्ही हे तळून झाल्यानंतर याला लसूण आणि सोया सॉसची फोडणीसुद्धा देऊ शकता, मी इथं नाही दिलेली. बघू शकता आपलं मस्त चिकन सिक्स्टी फाय तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की घरी बनवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.